नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला एक नवीन शासन निर्णय बांधकाम कामगारांसाठी आहे. ह्या शासन निर्णयाचा संदर्भ असा आहे की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत जे नोंदीत जीवित आणि सक्रिय बांधकाम कामगार आहेत यांना वितरित करावयाची जी गृहोपयोगी वस्तुसंच आहेत ह्याच्या सुधारणेबाबतचे हे शासन निर्णय आहे. आणि याच अनुषंगाने सदरच्या कार्यपद्धतीमध्ये ज्या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत ह्या सुधारणा काय आहेत हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी तुम्ही जर सबस्क्रायबर असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्यानंतर हाईप नावाचं जे बटन येतं त्यावरती नक्की क्लिक करा. बघा, मी ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितले होतं, एक अंदाज वर्तवला होता नव्वद ते नव्याण्णव टक्के जे घोषणापत्र आहे हे का बंद केलं आहे ह्याच्यावरती मी अंदाज वर्तवलेला होता. आणि बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला हे शासन निर्णय आले आहे आणि याच्यामध्येच ह्याचा जे काही कारण आहे ते कारण दिलेलं आहे. यामध्ये पहिलं कारण काय आहे तुम्ही पाहू शकता, बांधकाम कामगारांनी द्यावयाचे जे घोषणापत्र आहे म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म आहे हे तिथं अपलोड करण्याची गरज नाही आहे, कारण संगणक प्रणालीमध्ये म्हणजेच मंडळाचं जे कॅम्प्युटर आहे त्या कॅम्प्युटरच्या सिस्टममध्येच हे सगळं तुमचं घोषणापत्र तिथं तयार होणार आहे. त्याच्यामुळे बांधकाम कामगारांनी स्वतंत्रपणे भरून देण्याची याची काही गरज नाही आहे. आणि ह्याच कारणामुळे तुम्ही भांडी वितरणाचा ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस तो घोषणापत्र अपलोड करण्याचं जे टॅब आहे ते टॅब क्लोज झालेला आहे. यानंतर दुसरं अपडेट आहे ते म्हणजे बांधकाम कामगारांनी ऑनलाईन पद्धतीने निश्चित भेट दिनांक म्हणजे जे काय आपण अपॉइंटमेंट घेतो ती तारीख अर्ज सादर करताना मंडळाच्या एकात्मिक संगणकीय प्रणालीमध्ये म्हणजेच नोंदणीकृत जे तुमचा मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबर तुम्हाला तिथं टाकायचा आहे आणि त्याच्यानुसार तुम्हाला तो ओ टी पी जाणार आहे. मंडळी, अपडेट ही नाही आहे. अपडेट काय आहे तर सदर जो ओ टी पी आहे तो ओ टी पीद्वारे दिनांक व जे तुमचं शिबिर आहे किंवा वितरण केंद्र आहे हे निवडण्याची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. ते फक्त तुमच्या मोबाईलद्वारे, रजिस्टर मोबाईलद्वारे जे ओ टी पी जाणार आहे त्या ओ टी पीद्वारे. यानंतरचं दुसरं अपडेट आहे ते म्हणजे प्रत्येक वितरण केंद्रामध्ये जी प्रतिदिन वितरणाची जी क्षमता आहे ते मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दीडशे एवढी एक अंदाजित सांगितली होती, पण एक्झॅक्ट त्यांची जी वितरण क्षमता आहे ती अडीचशे होती, पण आता त्याऐवजी जी प्रतिदिन आहे ती प्रतिदिनाची जी वितरण क्षमता आहे ती पाचशे एवढी करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही अपॉइंटमेंट घेता त्यावेळेस प्रत्येक दिवशी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आणि प्रत्येक सेतू सुविधा केंद्रावरती इथं पाचशे लोकांनाच जे काही भांडी वितरण आहे ते भांडी वितरण होणार आहे.
यानंतरचं महत्त्वाचं अपडेट आहे ते म्हणजे सर्व वितरण केंद्र आहेत, ह्या केंद्राकरिता एकतीस दहा दोन हजार पंचवीस जे दिनांक आहेत ते सगळे दिनांक खुले ठेवण्यात आलेले आहे. आता ह्यामध्ये शासकीय सुट्ट्या आहेत त्या वगळल्या गेलेल्या आहेत. एकतीस ऑक्टोबरपर्यंत हे तुम्हाला जे वितरण आहे त्याच्या तारखा तुम्हाला तिथं घेता येणार आहेत आणि आवश्यकतेनुसार यामध्ये वाढसुद्धा करण्यात येऊ शकते. यानंतर एक आणखी महत्त्वाचा अपडेट आहे ते म्हणजे संकेतस्थळावरती बांधकाम कामगारांचा फोटो व बांधकाम कामगारांनी सादर केलेले जे मंडळाचे ओळखपत्र आहे म्हणजेच लेबर कार्ड, हे कार्ड किंवा आधार कार्डवरचा फोटो हा एक समान जर नसेल म्हणजे तफावत जर असेल तर या ठिकाणी गृहोपयोगी वस्तूसंच वितरित केला जाणार नाहीये, हे लक्षात ठेवा. थोडक्यात हे समजून जावा की आधार कार्डमध्ये तुमचा जो फोटो आहे तो फोटो आणि बांधकाम कामगारांना नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट भेटतं त्याच्यावरती जे कामगारांचा फोटो आहे ह्या फोटोमध्ये आणि आधार कार्डच्या फोटोमध्ये दोन्हीमध्ये जर सिमिलॅरिटी नसेल म्हणजे आधार कार्डवरचा जो फोटो आहे तो लहानपणीचा असेल आणि नव्वद दिवसाच्या सर्टिफिकेटवरचा जो फोटो आहे तो नवीन असेल म्हणजेच अलीकडचा असेल तर यामध्ये तफावत दिसून येते. आणि असं जर मंडळाला दिसून आलं तर सगळ्या गोष्टी क्लिअर असूनसुद्धा तुम्हाला जो वस्तुसंच आहे किंवा गृहोपयोगी वस्तुसंच आहे हे तुम्हाला वितरित केले जाणार नाही. एवढंच नाही आहे तर स्वतंत्र घोषणापत्र तुम्ही जर अपलोड केले नाही आहे म्हणजे काही जणांनी काय केलेलं आहे घोषणापत्र अपलोड केलेले नाही आहेत नोंदणी करताना म्हणजेच बांधकाम कामगारांनी स्वतःची नोंदणी करताना सुद्धा केलेले नाही आहेत आणि हे भांडी वितरणासाठी नोंदणी करताना आणि भांडी वितरणासाठी जो घोषणापत्र अपलोड करायचं आहे ते टॅब क्लोज झालेलं आहे आणि काही लोकांनी तिथं ते अपलोड केलेलं नाही आहे. तर असं जर झालेलं असेल तर या ठिकाणी वितरण केंद्रावरून गृहोपयोगी वस्तूसंच वाटप करण्यास नकार दिला जाऊ शकत नाही. म्हणजेच जर तुम्ही असं घोषणापत्र तिथं किंवा इथं दोन्ही ठिकाणी जर तुम्ही अपलोड नाही केलं तर तुम्हाला घोषणापत्रासाठी भांडी संच दिला जाणार नाही असं होणार नाही आहे. शंभर टक्के तुम्हाला भांडी संच मिळणार आहे. म्हणजे घोषणापत्र तुम्ही अपलोड नाही केलं तरीसुद्धा तुम्हाला हे मिळणार आहे. पण आधार कार्ड आणि नव्वद दिवसाचं वर्क सर्टिफिकेट यामध्ये जर तफावत आढळली तर हे तुम्हाला नाकारलं जाऊ शकतं. यानंतर महत्त्वाचे अपडेट आहे ती म्हणजे उपरोक्त प्रमाणे म्हणजेच आतापर्यंत ज्या मी गोष्टी सांगितल्या आता व्हिडिओ चालू आहे तोपर्यंत हे जे सगळ्या प्राप्त होणाऱ्या अर्जानुसार बांधकाम कामगारांच्या बोटांचे ठसे म्हणजेच बायोमॅट्रिक आणि ऑनलाईन फोटो हे सगळे घेऊनच गृहोपयोगी वस्तूसंच ताब्यात देण्यात येणार आहे आणि ते झाल्यानंतर तुम्हाला लेखी पोचसुद्धा मिळणार आहे आणि ही लेखी पोच तुम्ही घेणं गरजेचंच आहे. तर कामगार मित्रांनो, अशा पद्धतीने हे सगळं कामगार अपडेट होतं. आणखी काही कामगार अपडेट असेल तर ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल, पण त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवरती नक्की क्लिक करा. तर भेटूया या व्हिडिओमध्ये. यामध्ये तुम्हाला सगळे बांधकाम कामगारांचे प्रश्न आणि त्याची उत्तरंसुद्धा मी दिलेली आहेत.